सतीश भोसले उर्फ खोक्या हा एवढा मोठा नाही जेवढा मोठा त्याला मीडियाने करून दाखवला. तुम्ही मीडियाने त्याला किती मोठा गुंड केला, किती मोठा पैशावाला केला आणि वन विभागाने देखील कोणतीही नोटीस न पाठवता त्याच्या घरावर कारवाई केली. घर पाडायचं कारण काय? खोक्या चुकला असेल तर कारवाई होईल. मागील 60 वर्षापासून त्याचं कुटुंब इथंच राहतंय, पण आता त्याची परिस्थिती काय झाली? आता त्याला राहायलाही घर नाही. खोक्याचे घर पाडायला अति घाई केली, याबद्दल मी वन विभागाला जाब विचारणार. त्यासाठी कुणाचा दबाव होता याची देखील मी माहिती काढणार. आपला गुंड कार्यकर्ता खोक्याभाई पोलीस कोठडीत असताना आमदार सुरेश धस त्याच्या कुटुंबाला भेट देण्यासाठी गेले आणि अशा पद्धतीत अशा प्रतिक्रिया दिली. त्यामुळे आता अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. सुरेश धस यांनी खोक्याभाई बद्दल घेतलेल्या मवाळ भूमिकेमुळे आता आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. धनंजय देशमुख यांचा साडू गुन्हेगार सरपंच Dadasaheb Khindkar देखील सध्या पोलीस कोठडीत आहे. त्याचंही सुरेश धसांनी एका प्रकारे समर्थनच केलंय. त्यामुळे सुरेश धस यांनी मिळवलेली प्रतिष्ठा आता धुळीत मिळत असल्याची चर्चा चालू आहे. सुरेश धस हे नेमकं काय म्हणालेत? आरोपी खोक्याभाई आणि दादा खिंडकरचा सुरेश धस यांना एवढा पुळका का आलाय? पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि आपण पाहतात maharashtra Bhumi. बीड जिल्ह्यात संतोष देशमुख हत्याकांड घडल्यानंतर आमदार सुरेश धस यांनी वाल्मिक कराड आणि माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्या विरोधात रान पेटवलं होतं आणि बीड जिल्ह्यातील राजकीय गुन्हेगारी संपवण्यासाठी जणू काही त्यांनी शपथच घेतली होती असं त्यांच्या आवेशपूर्ण भाषणांमधून वाटायचं. त्यावेळी त्यांचं यासाठी कौतुकही झालं. पण आता आपल्या गुंड कार्यकर्त्यामुळे सुरेश धस हे चांगलेच अडचणीत आले. अशा परिस्थितीत देखील आपल्या वक्तव्यांनी ते खोक्याची पाठराखण करतायत काय, असा सवाल आता उपस्थित केला जातोय. एका व्यक्तीला बॅटने अमानुष मारहाण करतानाचा खोक्याभाईचा जुना व्हिडिओ व्हायरल झाला आणि तिथूनच खोक्याचे पाय खोलात जाण्यास सुरुवात झाली. त्यानंतर ढाकणे पिता पुत्राला मारहाणीचा दुसरा गुन्हाही नोंद झाला. 200 वन्य प्राण्यांची शिकार करण्याचा आरोपही खोक्यावर आहे. शिरूरच्या परिसरात वनविभागाच्या अधिकाऱ्यांना हरणाचे अवशेष सापडले. त्यामुळे वनविभागाने त्याच्या घरावर धाड टाकली. तिथं त्यांना शिकारीचे साहित्य, हत्यारे, प्राण्यांचं वाळत घातलेलं मांस, गांजा असं मोठा खबाळच सापडलं. त्यानंतर वनविभागाने त्यांच्यावर तिसरा गुन्हा दाखल केला. या दरम्यान खोक्याच्या गुंडगिरीचे आणि श्रीमंतीचे अनेक व्हिडिओ व्हायरल झाले. फरार असताना त्याला उत्तर प्रदेश पोलिसांच्या मदतीने प्रयागराज विमानतळावरून अटक झाली. आता तो सध्या पोलीस कोठडीत आहे. शिरूर शहरापासून काही अंतरावर असलेलं खोक्या भोसलेचं आलिशान ग्लास हाऊस हे वन विभागाच्या जागेवर अनधिकृतपणे बांधलं गेलंय, म्हणून वन विभागाने त्याच्या घरावर बुलडोझर कारवाई केली. ही कारवाई करण्याआधी नोटीस पाठवण्यात आली होती, परंतु 48 तासात कोणतेही उत्तर न आल्यामुळे वन विभागाने ऍक्शन घेतली. त्यानंतर त्याच 13 मार्चच्या रात्री काही अज्ञात व्यक्तींनी खोक्याच्या पाडलेल्या घराला आग लावली. त्यात मोठं नुकसान झाल्याचा दावा खोक्याच्या कुटुंबाकडून करण्यात आला.
आम्हाला न्याय देण्याची मागणी कुटुंबाने केल्यानंतर 20 ते 25 अज्ञात व्यक्तींच्या विरोधात गुन्हाही दाखल झाला. त्याच पार्श्वभूमीवर रविवारी सुरेश धस यांनी भोसले कुटुंबाची भेट घेतली. त्यांची कैफियत ऐकल्यानंतर सुरेश धस आक्रमक झाले. त्यांनी वन विभाग आणि मीडियाला देखील धारेवर धरलं. खोक्याचं घर नोटीस न देता कोणत्या कारणाने पाडलं, यासाठी कुणाचा दबाव होता, असे सवाल त्यांनी उपस्थित केले. शिरूर कासार तालुक्यात वृक्ष लागवड 0% आल्याने हे लपवण्यासाठी वन विभागाकडून असे कृत्य करण्यात आल्याचं ते म्हणाले. पण दुसरीकडे धस यांनी केलेला युक्तिवाद हा तोकळा असल्याचंही बोललं जातं. खोक्या हा सराईत गुन्हेगार असून त्याने अनधिकृत जागेवर बांधकाम केल्याने वन विभागाने कारवाई केली, त्यात चुकीचं काय केलं असा प्रतिप्रश्न आता विचारला जातो. तसेच 5 स्टार हॉटेलमध्ये राहणारा, आलिशान गाड्यांचा ताफा घेऊन फिरणारा, हेलिकॉप्टरने उडणारा, नोटांचे बंडल उधळणारा खोक्याभाई स्वतःच अधिकृत घर घेऊ शकत नाही का, असाही प्रश्न उपस्थित होतोय. सुरेश धस यांच्या आशीर्वादाने खोक्याचा पहिला बंगला शिरूरमधील विघनवाडी फाट्यावर तर दुसरा बंगला शिरूरमध्येच घेतला असल्याची चर्चा चालू आहे. नगरमधील शेवगाव या तालुक्यात देखील त्याचं चांगलं घर असल्याचं बोलल्या जातंय. सुरेश धस खोक्याला पाठीशी घालतायत का, यावर प्रतिक्रिया देताना ओबीसी नेते लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांनी सुरेश धस यांना चांगलंच फैलावर घेतलं. ते म्हणाले, चोर चोर मोसेरे भाई रहते हैं. खोक्या मागील काही वर्षांपासून सुरेश धस यांच्यासाठी काम करतो. गुंडगिरी करण्यासाठी धसांकडून त्याचा राजकीय वापर केला जातो. सुरेश धस हे खोक्यामार्फत गुंतलेले आहेत. खोक्याचा आका सुरेश धस असल्याने तेच मेन चोर आहेत. दोघांचीही देखील नार्को टेस्ट करून SIT चौकशी केली पाहिजे. सुरेश धस यांचा राजीनामा घेऊन त्यांना तात्काळ अटक केली पाहिजे, अशी ही मागणी वाघमारे यांनी केली. तर खोक्यासारख्या लोकांच्या माध्यमातून सुरेश धस यांनी टोळ्या निर्माण केल्या आहेत. आपला कार्यकर्ता अडचणीत असल्याने आता त्यांना पुळका आलाय, अशी टीका लक्ष्मण हाके यांनी केली. तर दुसरीकडे हेच काम दुसऱ्या जातीच्या नेत्यांनी केलं तर त्याला आणि त्यांच्या सगळ्या जातीला हेच लोक गुन्हेगार ठरवतात, अशी ही प्रतिक्रिया बघायला मिळाली. याच दरम्यान धनंजय देशमुख यांच्यासोबत त्यांची सावली बनून राहणारे संतोष देशमुख कुटुंबाला न्याय मिळवण्यासाठी लढणारे त्यांचे साळू सरपंच दादासाहेब खिंडकरचा देखील एका व्यक्तीला क्रूर पद्धतीने मारहाण करतानाचा एक जुना व्हिडिओ व्हायरल झाला. त्यात आता खिंडकरवर गुन्हा दाखल झाला, तोही सध्या पोलीस कोठडीत आहे. खोक्याप्रमाणे त्याच्यावरही गंभीर गुन्ह्यांची नोंद असल्याचं समोर आलं. मात्र दादा खिंडकरच्या बाबतीतही सुरेश धस यांनी मवाळच भूमिका घेतली. ते म्हणाले, दादा खिंडकरवर नसलेला गुन्हा नोंद करण्यात आलाय, मात्र तरीही तो पोलिसांना स्वतःहून शरण गेलाय. दादा खिंडकरचं काय चुकलं असं म्हणत त्यांनी पाठराखण केली. बीड जिल्हा गुन्हेगारी मुक्त करण्यासाठी निघालेल्या सुरेश धस यांनी गुन्हेगारांचीच पाठराखण केल्याने आता त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात टीका केली जाते. अशातच परळी पॅटर्न म्हणत आवाज उठवणाऱ्या सुरेश धस यांच्या आष्टी मतदारसंघात मागील 3 दिवसात 2 क्रूर हत्याकांड घडले. आता धनंजय मुंडे नंतर सुरेश धस गोत्यात आलेत का? सुरेश धसांना आरोपी खोक्याबाई आणि दादा खिंडकर यांचा पुळका कशासाठी येतोय? यावर तुमची प्रतिक्रिया काय? आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.